Hello, glow in fifteen minutes खरंच पॉसिबल आहे का? आहे. टेम्पररी सोल्युशन आहे अगदी, पण पॉसिबल आहे. तर कसं कसं पॉसिबल आहे? तर फेसपॅक फेसपॅक ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्याला क्विक ग्लो मिळतो. फेसपॅक म्हणजे काय, ते वापरताना काय काळजी घ्यायची आणि ते का वापरायचे, ह्या सगळ्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर हा कंटेंट सगळा तुम्हाला आवडत असेल तर नक्की. तर सगळ्यात आधी फेसपॅक म्हणजे काय? तर हे काही खूप नवीन किंवा खूप वेगळं असं नाही आहे. मुलतानी माती आपण अगदी पारंपरिकरित्या बऱ्याच आपल्याला आधीपासून माहिती आहे. मुलतानी मिट्टी मिट्टी हा प्रकार, त्याच्यात आपण दूध किंवा रोज वॉटर असं घालून चेहऱ्याला लावतो, हो की नाही? तोच प्रकार फेस पॅकचा आहे. तर फक्त ह्या नवीन कंपन्यांचे फेसपॅक का घ्यायचे? तर पहिलं तर कन्व्हिनियंट लावायला, डायरेक्ट आहेत तसं पॅक उघडायचा आणि लावायचा. आणि दुसरं म्हणजे त्यांचं क्वालिटी कंट्रोल, म्हणजे ब्रँडेड कंपन्या असतील तर त्यांचं क्वालिटी कंट्रोल खूप चांगलं असतं. जे इन्ग्रेडियंट्स ते सगळे टाकतात ते क्वालिटी चेक झाल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. सो एखादी लोकल गोष्ट घेण्यापेक्षा आपल्या स्किनवर लावायला जेव्हा आपण ती जवळजवळ रिस्कच घेत असतो की नाही, तर तेव्हा ती न घेता लोकल कंपनीची निदान ब्रँडेड कंपन्यांची घ्यावी, कारण ॲटलिस्ट त्यांचं क्यू सी डिपार्टमेंट तरी असतं म्हणून. तर म्हणून हे फेसपॅक वापरायचे. पण मी सगळ्यात पहिलं तर कन्व्हिनियन्स ऑफ यूज म्हणूनच ते घेते. तर आज तीन फेसपॅक मी ट्राय केलेले आहेत. ॲक्च्युली तीन आठवडे त्याचा व्हिडिओ एकत्र तयार करते. Beauty of joseon, नंतर फॉक्सटेलचा एक आहे आणि एक इनिस्फ्रीचा आहे. हे तिन्ही फेसपॅक व्हायरल गेलेले आहेत. तर सगळ्यात आधी फेसपॅक म्हणजे काय? तर ते असं क्रीम असतं, क्रीम टेक्स्चरचं, म्हणजे ते असं डायरेक्ट आपल्याला पॅकमधनं घेऊन चेहऱ्याला लावायचं असतं. पंधरा मिनटं ठेवायचं आणि धुवून टाकायचं, एवढाच तो फेसपॅक असतो. आणि हे क्विक सोल्युशन असतं. म्हणजे एखादी गोष्ट क्विक असेल तर ती ऑलवेज टेम्पररी असते, हो की नाही? तसंच हा ग्लो हा टेम्पररी असतो, पण फेसपॅकचं मेन काम हे आहे की आपल्या चेहऱ्यामधली हीट म्हणा किंवा मेन काम इज की जे काही टॉक्सिन्स आहेत आणि ऑइल कंट्रोलसाठी, तर हे टॉक्सिन्स, ऑइल, सीबम हे सगळं ते असं शोषून घेतं, म्हणजे ओढून घेतो फेसपॅक त्या पंधरा मिनिटामध्ये. आणि त्याच्यामुळे आपली आपण ते लावल्याने ते जे छान क्लीन होतं, त्याने आपल्याला तो ग्लो येतो. फ्रिक्वेन्सी किस किती असावी? तर आपल्याला जो कन्सर्न आहे त्याच्याप्रमाणे पहिलं तर फेसपॅक घ्यावा आणि आठवड्यातनं एकदा जेव्हा आपले सुट्टीचा दिवस आहे, वीकेंड आहे, तेव्हा फेसपॅक जर आपण वापरला तर ते बेटर आहे.
हा बिफोरचा चेहरा आहे. रात्री न झोपल्यामुळे अजिबात ग्लो नाही आहे, डार्क सर्कल्स आहेत, असा निस्तेज चेहरा आहे. ब्युटी ऑफ जेसनचा हा पॅक मी आता ह्याच्यासाठी ट्राय करणार आहे. हा व्हाईट कलरचा छोटासा स्पॅच्युला पण त्याच्याबरोबर येतो प्लास्टिकचा.
पॅकेजिंग बघाल तर तेही एकदम छान आहे, पिंक कलरचं आणि आपला फेसपॅकही पिंक कलरचा आहे. आता थोडीशी कन्सिस्टन्सी चेक करूया. तर अशी क्रीमी नाही आहे म्हणता येणार, खूप अशी थिक थिकच कन्सिस्टन्सी आहे. तर आता माझ्याकडचा जो मोठा स्पॅच्युला आहे त्याने मी लावून बघणार आहे. सिलिकॉनचा माझा स्पॅच्युला आहे, लावतीये तर मी म्हणलं तसं थिकच कन्सिस्टन्सी आहे, पण पसरायला त्रास होत नाही आहे की अगदी खूप घासायला लागतोय, पसरतच नाही आहे चेहऱ्यावरती, तसाच एका ठिकाणी राहिला असं होत नाही आहे. तर छान पसरला, चेहऱ्यावर छान बसला. फेसपॅकचा कलर बघाल तर पिंक कलरचा आहे आणि त्याच्यामध्ये असे छोटे छोटे ब्लॅक कलरचे जे ब्लॅक दिसतंय ते बीड्स आहेत. तर त्यांनी तो बीन्सचा पॅक असंच म्हणलं आहे पोर क्लिनिंगसाठी. आणि तो लावल्यानंतर कुठेतरी चेहऱ्याची आग झाली किंवा थोडीशी हायपर सेन्सिटिव्हिटी झाली असं अजिबात नाही झालं. उलट तो लावल्यानंतर कूलिंग सेन्सेशनच आलं. आणि मग तो मी तो असा नाकाभोवती जिथे पोर्स असतात तिथे वगैरे असा लावून तो पंधरा मिनटं ठेवला, वाळू दिला. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी लावून ते जे बीन्स आहेत ते थोडेसे एक्सफोलिएट केले सगळीकडे, गालावर, नाकावर, कपाळावर आणि नाकाच्या भोवती जिथे ॲक्च्युली पोर्स असतात तिथे. आणि असं सगळं एक्सफोलिएशन छान केल्यानंतर पाण्याने तो स्वच्छ धुवून घेतला आणि हलकेच पुसून घेतला चेहरा. त्याच्यानंतरचा जो चेहरा आहे तो असा आहे. तर खरंच ग्लो आहे, ग्लो दिसतो जो बिफोरचा चेहरा होता त्याच्यापेक्षा. आणि हायड्रेशनही छान राहिलं आहे की चेहरा एकदम ड्राय झाला असं नाही झालं आहे. तर छान आहे फेसपॅक.
हा Beauty of joseaon हा फेसपॅक मला आवडला, छान आहे. स्किन अजिबात ड्राय होत नाही. म्हणजे खूप मुलतानी मिट्टी आपण साधी जी असते ती लावली किंवा काही बरेचसे साधे फेस पॅक्स लावले तर ते धुतल्यानंतर आपली स्किन ड्राय पडते, पण ह्यानी नक्की स्किन ड्राय नाही पडली, मॉइश्चराईज छान हायड्रेटेड राहिली आणि क्लीन राहिली, ग्लो छान वाटला. पण पोर क्लिन्झिंग मला एवढं आवडलं नाही आणि तो ग्लो होता तो फक्त त्या दिवसासाठीच मला माझा चेहरा, माझी स्किन छान वाटत होती. सो मे बी हा एवढा एक्सपेन्सिव्ह जर असेल तर I won't go for it.